टेंभीनाका येथील भवानी चौकात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. ठाणे, पालघर, मुंबई आणि उपनगर जिल्ह्यातील विविध भागातून नागरिक देवीच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत येथील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवली आहे. हे वाहतूक बदल दररोज सायंकाळी 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत लागू असतील. ठाणे रेल्वे स्थानकातून ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना टॉवर नाकाजवळ प्रवेश बंद असेल. तेथील वाहनं गडकरी चौक, दगडीशाळा, अल्मेडा चौक मार्गे वाहतूक करतील. गडकरी चौक इथून टॉवर नाका इथे वाहतूक करणाऱ्या वाहनांना गडकरी चौकात प्रवेश बंद असेल. येथील वाहनं गडकरी चौक, दगडीशाळा चौक, अल्मेडा चौक मार्गे वाहतूक करतील. चरई इथून एदलजी मार्गे भवानी चौक, टेंभीनाक्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना धोबीआळीजवळ प्रवेश बंदी असेल. तेथील वाहनं धोबीआळी चौक, डॉक्टर सोमोनिया रोड, धोबीआळी मशीद, जिल्हा शासकीय रुग्णालय मार्गे वाहतूक करतील. कोटनाका इथून आनंदाश्रम मार्गे टॉवर नाका इथे वाहतूक करणाऱ्या वाहनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ प्रवेश बंदी असेल. येथील वाहनं स्मारकाजवळून जांभळी नाका, टॉवर नाका मार्गे वाहतूक करतील. दगडीशाळा चौक येथून वीर सावरकर रोड मार्गे टेंभी नाक्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना दांडेकर ज्वेलर्स दुकानाजवळ प्रवेश बंदी असेल. तेथील वाहनं दांडेकर ज्वेलर्स इथून डावा वळण घेऊन उत्तम मोरेश्वर आंग्रे मार्ग, धोबीआळी चौक, जिल्हा शासकीय रुग्णालय इथून वाहतूक करतील. दगडीशाळा, Saint John Baptist school, Dandekar jewellers दुकान परिसर, उत्तम मोरेश्वर आंग्रे मार्ग, अहिल्यादेवी उद्यान परिसर, धोबीआळी, डॉक्टर सोनमिया रोड ते जिल्हा शासकीय रुग्णालय मार्गालगत वाहनं उभी करण्यास मनाई असेल.